मधून नाशिकमध्ये आयकर विभागाने छापा टाकलेला आहे. शासकीय कंत्राटदारांच्या घर आणि कार्यालयावर छापा टाकण्यात आलाय. कोट्यावधीची बेहिशेबी मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. नाशिकमधील काही शासकीय कंत्राटदारांच्या घर आणि कार्यालयावर आयकर विभागाने तीस जानेवारीपासून छापेमारी सुरू केली आहे. यात सुमारे करोडो रुपयांचे बेहिशेबी व्यवहार तसेच कागदपत्रे जप्त करण्यात आलेली आहे. सरकारी आणि खासगी बँकांच्या लॉकर्समध्ये रोख रक्कम, कोर्टाचे दागिने, कोट्यावधींचे दागिने, सोन्याची बिस्किटं सापडली आहेत. विशेष म्हणजे कंत्राटदारांनी व्यवहाराची कागदपत्र कर्मचारी तसेच नातलगांच्या घरी लपवल्याचं देखील उघड झालंय. आठशे कोटीहून अधिक बेहिशोबी मालमत्ता आयकर विभागाच्या हाती लागल्याचं समजत आहे. आयकर विभागाच्या दोनशेहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही छापेमारी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिकमध्ये आयकर विभागाने छापा टाकलाय. कोट्यावधींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. शासकीय कंत्राटदारांच्या घर तसेच कार्यालयावर हा छापा टाकण्यात आला. तीस जानेवारीपासून ही छापेमारी सुरू आहे. कोट्यावधींची बेहिशोबी मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. नाशिकमध्ये आयकर विभागाने छापा टाकलेला आहे. शासकीय कंत्राटदारांच्या घर तसेच कार्यालयावर हा छापा टाका टाकण्यात आलेला आहे. कोट्यावधीची बेहिशोबी मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. तीस जानेवारीपासून ही छापेमारी सुरू आहे. यात सुमारे करोडो रुपयांचे बेहिशोबी व्यवहार तसंच कागदपत्र जप्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारी आणि खासगी बँकांच्या लॉकर्समध्ये रोख रक्कम तसेच कोटींचे दागिने सापडले. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी फोनद्वारा जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये आयकर विभागाने छापा टाकलाय. तीस जानेवारीपासून ही छापेमारी सुरू आहे. अधिकची माहिती.
खरं तर एक मोठी कारवाई म्हणता येईल आयकर विभागाची. जवळपास चार पाच दिवसांपासून आयकर विभागाकडनं ही कारवाई जी आहे ते Nashik जिल्ह्यामध्ये चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. जे शासकीय कंत्राटदार आहे, जे गव्हर्नमेंट कंत्राटदार आपण म्हणतो, कॉन्ट्रॅक्टर म्हणतो, त्यांच्या घरावरती आणि कार्यालयावरती हे छापा टाकण्यात आले होते आणि या सगळ्या छापेमारीत मोठ्या प्रमाणात गबाळ जो आहे तो आयकर विभागाच्या जे हाती लागल्याचं आपल्याला बघायला मिळतोय.
जी
जी माहिती आता प्राथमिक माहिती मिळते त्या त्या प्राथमिक माहितीनुसार आठशे कोटीहून अधिक जे बेहिशोबी मालमत्ता आहे ते आयकर विभागाच्या हाती लागलेलं आहे. आणि ही संपूर्ण जी हे होती टीम ते नागपूरची होती. जवळपास दोनशे अधिकारी कर्मचारी या संपूर्ण छापेमारीच्या प्रोसेसमध्ये काम करत होते आणि एक मोठी कारवाई आहे.
जी
आणि आता या सगळ्या संदर्भात आयकर विभाग काय माहिती देतो हे पाहणं महत्वाचं असेल.
साधारण किती शासकीय कंत्राटदारांवरती कंत्राटदार यामध्ये सापडलेले आहेत?
जवळपास सहा ते आठ जे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्या घरावरती आणि कार्यालयावरती ही छापेमारी करण्यात आलेली होती.
जी
संपूर्णपणे नागपूर विभागाची टीम हे नाशिकमध्ये दाखल होत या सगळ्या संदर्भात कारवाई केलेली आहे. त्यांचे जे खाजगी बँकेचे लॉकर्स असतील किंवा त्यांचे जे गव्हर्नमेंट बँकेचे लॉकर्स असतील, या सगळ्या लॉकर्समध्ये काही मुद्देमाल सापडलेला आहे आणि दोन ते तीन कोटी रुपये कॅश सुद्धा आयकर विभागाच्या हाती लागल्याचं आपल्याला एक प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जे आठ कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडे मिळून आठशे कोटीहून अधिक जे बेहिशोबी मालमत्ता आहे ते आयकर विभागाच्या हाती लागलेलं आहे आणि एक मोठी कारवाई आपल्याला हे आयकर विभागाकडून म्हणता येईल.
जी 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 तर पुढच्या बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. किरण, आपल्याशी असेच जोडलेले राहा.